नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरातील अस्वच्छता आणि पाणी टंचाईवर समाजसेवक सुशील कांबळे यांचा इशारा, नगर परिषदेला टाळे ठोकू. जत शहरात वाढती अस्वच्छता आणि पिण्याच्या शुद्ध पाण्याच्या पुरवठ्याबाबत उद्भवलेल्या गंभीर परिस्थितीकडे नगरपरिषदेचे लक्ष वेधण्यासाठी समाजसेवक सुशील अर्जुन कांबळे यांनी नगरपरिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिलं आहे. शहरातील जनजीवन विस्कळीत होत असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. निवेदनात सुशील कांबळे यांनी नमूद केलं आहे की गेल्या काही दिवसांपासून जत शहरातील विविध भागांमध्ये कचऱ्याचे ढीग, नाल्यातील साचलेला गाळ, वास मारणारे रस्त्यांनी नियमित सफाई न होण्यामुळे अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यात भर म्हणजे पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही विस्कळीत झाला असून काही भागात चार ते पाच दिवसात पाणी आलेलं नाही. परिणामी नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांना इशारा दिलाय की जर तात्काळ शहरातील स्वच्छतेची व्यवस्था सुधारली नाही आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नियमित केला नाही तर नगर परिषदेच्या मुख्य कार्यालयाला टाळे ठोकू असा कठोर आंदोलनात्मक इशारा देण्यात येत आहे. सुशील कांबळे पुढे म्हणाले की नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांनी जबाबदारी पार पाडावी. नागरिकांकडून कर वसूल केला जातो, पण बदल्यात मूलभूत सुविधा मिळत नाही. शहर स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याची जबाबदारी प्रशासनाची असून नागरिकांना दररोज दुर्गंधी आणि पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. हा प्रकार असह्य झालेला आहे. या निवेदनात नागरिकांच्या वतीनं शहरातील सर्व भागात नियमित स्वच्छता मोहीम राबवणे, नालेसफाई, पाणी टंचाई निवारण आणि पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. नगर परिषदेनं या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना न केल्यास पुढील काही दिवसात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही समाजसेवक कांबळे यांनी दिलाय.
मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. आपल्या शहरामध्ये राजकारण्यांना नुसता इलेक्शनचं आणि मतं कशी गोळा करायची ही पडलेलं आहे. हे बघा, शहरामध्ये घाण, कुठंही शहरातल्या कुठल्याही कोपऱ्यात जावा तुम्हाला अत्यंत भयंकर घाणीचं साम्राज्य दिसेल. गटार नालं अगदी तुडुंब भरलेले आहेत आणि पाणी जे आहे ते आठ दिवसात येतंय, पण पाणी आठ दिवसात येऊनच्या येऊन अत्यंत दूषित आणि घाण, ती काय पाणी पिण्यायोग्य नसतंय. अगदी म्हणजे एकदम असं पिवळसर पाणी येतंय आणि वरनं ही सगळी घाण ही शहरातल्या नेत्यांना मतं मागायला येते त्यांना ही दिसत नसेल का? हा, आणि तसंच मी आज जाऊन नगरपालिकेमध्ये स्पष्टपणे निवेदन देऊन आलोय की जर करता ही सगळी घाण आणि गटर नाले साफ नाही झाले, शहर स्वच्छ नाही झालं आणि टाइम टू टाइम पाणी आणि स्वच्छ पाणी जर नाही आलं तर नगरपालिकेला मी कुलूप लावून. तर माझं एक मतदारांना एक माझं कळकळीची विनंती आहे की तुमच्या इथं जो कोणी कुठलाही पक्षाचा कोणीही नेता जर मतं मागायला आला तर त्याच्या हातामध्ये हात जोडल्या जोडल्या त्याच्या हातामध्ये ह्यो कचरा टाका आणि पाणी मागितल्यावरती मोकळा ग्लास किंवा मोकळा तांब्या त्याला द्या, तरच त्यांच्या लक्षात येणार आहे. अन्यथा शहरवासियांच्या व्यथा आणि समस्या त्यांच्या लक्षात येणार नाही आहेत. आता जर करता ह्याच्यावरती आपण योग्य ते निर्णय नाही घेणार तर भविष्यात आपल्याला भरपूर त्रास होणार आहे. धन्यवाद.